रायगडचा समावेश प्रधानमंत्री धनधान्य कृषी योजनेत. प्रधानमंत्री धनधान्य कृषी योजनेत देशातील 100 जिल्ह्यांमध्ये रायगडचा समावेश करण्यात आलाय. रायगड लोकसभेचे खासदार सुनील तटकरे यांनी महाडमधील पत्रकार परिषदेतून सांगितलं की या योजनेतून खरीप रब्बी पिकांना दर्जा वाढवणे, फळबागा, मत्स्यशेती व पालेभाज्यांच्या शेतीला प्रोत्साहन देणे यासाठी उपाययोजना राबवल्या जातील. ही योजना पुढील 6 वर्षांसाठी चालणार असून शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढवण्यावर लक्ष केंद्रित केले जाणार आहे.
प्रामुख्याने आज आपल्याला बोलवलं की यावेळचा अर्थसंकल्प, केंद्रीय अर्थसंकल्प मांडत असतानाच पंतप्रधान महोदयांनी एक योजना घोषित केली देशभरातल्या शेतकऱ्यांच्यासाठी, ज्या योजनेचं नाव प्रधानमंत्री धनधान्य कृषी योजना. देशभरातल्या असलेल्या शेतकऱ्यांच्या दृष्टिकोनातून ही योजना जाहीर करत असतानाच देशातील निवडक 100 जिल्ह्यांचा समावेश या योजनेअंतर्गत करण्याच्या धोरण त्यावेळेला अर्थसंकल्पीय भाषणामध्ये अर्थमंत्र्यांनी मांडलं होतं. त्याच वेळेला अर्थसंकल्पामध्ये विस्तृत चर्चा होत असताना या खात्याचे मंत्री शिवराज सिंग चौहान यांनी सुद्धा मांडलेलं होतं. की दीर्घकाळ मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री म्हणून त्यांनी काम केलं आणि त्याचबरोबर ती अर्थसंकल्पावरील चर्चेच्या अनुषंगाने देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी सुद्धा या योजनेचा आवर्जून उल्लेख केला, कारण आपल्या या देशाच्या अर्थव्यवस्थेमध्ये शेतकऱ्यांचा कृषी उत्पन्न मालाचा हा मोठ्या प्रमाणावरती हिस्सा वाटा आहे. देशाला निर्यातीमधून ज्या परकीय चलन उपलब्ध होतं, यामध्ये या भारत देशातील कृषी मालाची आयात निर्यात ही फार मोठ्या प्रमाणावरती होते आणि जगातील निर्यात करणाऱ्या देशांच्या तिसऱ्या यादीत आज आपला भारत त्या ठिकाणी आहे. अशा वेळेला निसर्गचक्र वेगवेगळ्या पद्धतीने देशभरात होत असताना ही एक क्रांतिकारी योजना ही त्या ठिकाणी देण्यामध्ये आली. त्यावेळेला मी आवर्जून या गोष्टीचा उल्लेख केला होता आणि तुमचा आणि माझा रायगडचा जिल्हा हा एकेकाळचा भाताचा कोठार म्हणून ओळखला जाणारा जिल्हा. औद्योगिकरण, नागरीकरण उत्तर रायगडमध्ये मोठ्या प्रमाणावरती वाढलं, परंतु पनवेल उरणचा अपवाद सोडला, उरण तालुक्यामध्ये तर प्रचंड प्रमाणावरती प्रकल्प आज भारत सरकारचे, राज्य सरकारचे, JNPT सारखं अत्याधुनिक बंदर, सिंगापूर पोर्ट असे वेगवेगळे त्या ठिकाणी जमीनच आज फार शेतीसाठी राहिली नाही. पनवेल तालुक्यातला काही भागच जमतेम राहिला असेल.
कर्जत तालुक्यामध्ये, खालापूर तालुक्यामध्ये सुद्धा औद्योगिकीकरण वाढलंय खालापूरमध्ये, पण तरी सुद्धा तिथे शेतीचं उत्पादन करणारा वर्ग आहे. पण पेण, अलिबाग, मुरुड, सुधागड, रोहा, माणगाव, तळा, म्हसा, श्रीवर्धन आणि आपला महाड, पोलादपूर या सगळ्या परिसरामध्ये अजूनही शेती आणि शेतीवरच्या उत्पन्नावरती अवलंबून असणारा वर्ग मोठ्या प्रमाणावरती आहे. मी त्यावेळेला विनंती केली होती की माझ्या raigad जिल्ह्याचा समावेश <clears throat> या योजनेअंतर्गत करण्यात यावा आणि मला सांगायला आनंद होत आहे <clears throat> की या देशाचे केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान यांनी मला कालच पत्राच्या द्वारे 24 सप्टेंबरला मला त्यांनी पत्र दिलं की आपल्या raigad जिल्ह्याची निवड ही धनधान्य कृषी योजना अंतर्गत त्या ठिकाणी भारत सरकारने जे 100 जिल्हे निवडलेले आहेत त्या 100 जिल्ह्यांमध्ये आपल्या raigad जिल्ह्याचा समावेश हा माझ्या विनंतीनुसार त्या ठिकाणी करण्यात आलेला आहे. आता आपण म्हणाल की याच्या अंतर्गत नेमकं काय आहे, तर मी जे आपल्याला ढोबळमानाने सांगतो त्याला ही टिप्पणी सुद्धा मी परत काढून देईन. यामध्ये आपल्या जिल्ह्यातील गोरगरीब अल्पभूधारक शेतकऱ्यांना याचा लाभ घेता येईल. सदर योजनेअंतर्गत शेतकऱ्यांच्या उत्पन्न वाढीसाठी 3 घटकांचा विचार करण्यात आलेला आहे. कमी पीक उत्पादन, कमी पीक लागवड आणि कमी कृषी पत पुरवठा. या योजनेमुळे raigad जिल्ह्यातील वेगवेगळ्या खरीप आणि रब्बी 2 पिकं आपल्या जिल्ह्यात आहेत. इतर जिल्ह्यांमध्ये महाराष्ट्राच्या काही 3 पिकं घेतली जातात, काही ठिकाणी चौथं पीक सुद्धा अनेक वेळा फळबागाचं घेतलं जात असतं किंवा भाजीपाल्याचं घेतलं जात असतं. पण आपल्या जिल्ह्यामध्ये प्रामुख्याने खरीपाचं पीक मोठ्या प्रमाणावरती घेतलं जातं, रब्बीचं पीक ज्या ठिकाणी आज कालव्याद्वारे पाणी आहे त्या ठिकाणी घेतलं जातं. तर त्याच्यातून त्या क्षेत्रामध्ये वाढ करणं, पिकाचे उत्पादन वाढवणं आणि पर्यायाने शेतकऱ्याच्या उत्पन्नामध्ये वाढ त्याच्यातून होणार आहे. यामध्ये प्रामुख्याने महत्त्वाचा भाग आहे की वेगवेगळ्या वित्त पुरवठा संस्थांच्या मार्फत, आता याच्यामध्ये अनेक वेळा पतपुरवठा केला जातो सहकारी संस्थांच्या मार्फत, विविधकारी सहकारी संस्थांच्या मार्फत. एक तर मध्यवर्ती बँक असते, नाबार्डच्या अंतर्गत वेगवेगळ्या राष्ट्रीयकृत बँका ज्यांचा पतपुरवठा जिल्ह्याचे जिल्हाधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली ठरवला जातो कृषी पतपुरवठा, तर त्याच्यातनं ते करत असतानाच कर्ज वितरण प्रणाली देखील बळकट करण्यात येणार आहे आणि मोठ्या प्रमाणावरती वित्त पुरवठा उपलब्ध करून देण्यात येईल. आपल्या सरकारने निर्णय घेतलेला आहे की 0% दराने पीक कर्ज दिलं जातं. याचा अर्थ असा की 0% व्याज बँका आकारत नाही, तर बँकांनी आकारलेलं व्याज त्याची प्रतिपूर्ती, रिएम्बर्समेंट ज्याला इंग्रजीमध्ये आपण म्हणतो, हे राज्य सरकार आपलं करत असतं. मी अर्थमंत्री असताना ते 3% भरण्याचं मी घोषित केलं होतं, पण नंतरच्या कालावधीमध्ये अजितदादा अर्थमंत्री असताना वेगवेगळ्या सरकारमध्ये त्यांनी ते राज्य सरकार त्या ठिकाणी भरत असतं. पीक उत्पादन पश्चात शेतकऱ्यांच्या उत्पादित झालेल्या मालासाठी ग्रामपंचायत आणि तालुका स्तरावर साठवणुकीची क्षमता गोडाऊनच्या मार्फत करण्यात येणार आहे. आज आपल्या जिल्ह्यामध्ये असलेल्या गोडाऊनची संख्या ही मर्यादित आहे. खूप पूर्वीच्या कालावधीमध्ये गोडाऊन बांधण्यात आले आणि नवीन पीक पद्धती, नवीन पीक, वेगवेगळी संकरित बियाणं आणि इतर नवीन पिकं याच्या मार्गदर्शन शेतकऱ्यांना केलं तर याचा लाभ होऊन त्या साठवणुकीसाठी सुद्धा नवीन गोदामं ही भारत सरकारच्या योजनेमार्फत त्या ठिकाणी येते. शेतीच्या पाण्याची उपलब्धता जास्तीत जास्त प्रमाणामध्ये करण्यासाठी सिंचनाची व्यवस्था सक्षम करण्यात येईल आणि त्याचबरोबर ती कमी उत्पादन होणाऱ्या पिकांच्या लागवडीखालील क्षेत्र व उत्पादन वाढ करण्यासाठी या योजनेचा मोठ्या प्रमाणावरती त्या ठिकाणी फायदा हा होणार आहे. सदर योजनेची अंमलबजावणी करण्यासाठी जिल्हा, राज्य आणि राष्ट्रीय स्तरावर एक समितीची स्थापना गठीत होईल. जिल्हाधिकारी जिल्हा स्तरावरती त्याचे प्रमुख असतील, अर्थात खासदार म्हणून आम्ही त्या ठिकाणी लक्ष देणार आहेच. आणि या सगळ्या गोष्टीचा जिल्ह्याचे प्रशासनाचे प्रमुख म्हणून जिल्हाधिकारी याचा आढावा, उद्भवणाऱ्या अडचणीचं निराकरण करणे ही प्राथमिक जबाबदारी जिल्हाधिकाऱ्यांच्या वरती, या 100 जिल्ह्यांच्या साठी त्या त्या जिल्ह्यामध्ये असलेल्या जिल्हाधिकाऱ्यांच्या वरती सोपवण्यात आलेली आहे. ही योजना 6 वर्षासाठी आहे, ही केवळ एक वर्षासाठी नाही, तर एक वर्ष राबवण्यात आली. आपल्याकडे राबवताना काय अडचणी आल्या, काय त्रुटी आल्या, शेतकऱ्यांचा सहभाग कमी आढळला, तर इतर जिल्ह्यांच्या मध्ये ज्या ठिकाणी योजना किंवा इतर राज्यांच्या मध्ये सुद्धा ज्या ठिकाणी योजना प्रभावीपणाने राबवली जात असेल तिथे सुद्धा आपल्या जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना नेऊन <clears throat> तिथलं पीक पाहणी, तिथलं पर्जन्यमान, तिथलं मातीचं सॉइल टेस्टिंग असं करून शेतकऱ्यांना मार्गदर्शन देण्याचा प्रयत्न हा मोफतपणाने राज्य आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून त्या ठिकाणी होणार आहे. आणि म्हणूनच या 6 वर्षाच्या कालावधीमध्ये आपल्या जिल्ह्यातील एका बाजूला नागरीकरण, दुसऱ्या बाजूला औद्योगिकरण आणि मग उरलेली शेती, त्या उरलेल्या शेतीमध्ये शेतकऱ्यांचं उत्पन्न आपण वाढवण्याचा प्रयत्न केला. त्याच्यामध्ये फळबागा सुद्धा येऊ शकतात, इतरही येऊ शकतात, ही सुद्धा शेतीच्या प्रकारामध्ये मोडते. त्याच्यामुळे आपल्याकडे सागरी किनारपट्टीमध्ये श्रीवर्धनपासून मुरुड तालुका, अलिबाग तालुका, उरण तालुका मत्स्य शेतीमध्ये मोठ्या प्रमाणात येऊ शकतात. महाड तालुक्यामध्ये ज्या ठिकाणी खाडीलगतची गावं आहेत त्या खाडीलगतच्या गावामध्ये सुद्धा मत्स्य शेती.